मला कारचं शोरूम सुरू करायचं आहे, पण त्यामध्ये मी एकसुद्धा कार नाही ठेवणार आहे. किंवा बुटाचं शोरूम सुरू करेल, पण त्यामध्ये पण एकसुद्धा बूट नाही ठेवणार आहे. तुम्ही म्हणसाल, येड लागले त्याला, काय विचार करतोय, business तर करायचं पण सामान नाही ठेवायचं आहे. तर तुम्हाला हेच सांगायचं मला, मार्केटमध्ये असे काही business आहेत ज्यांनी business सुरू केला आहे पण त्यांच्याकडे एकही प्रोडक्ट नाही आहेत आणि त्याच business वरती ते लाखो करोडो रुपये कमवत आहेत. ते कसं मी तुम्हाला सांगतो. झोमॅटो याचे एकसुद्धा रेस्टॉरंट नाही, पण ते पाहिजे ते फूड कस्टमरला डिलिव्हर करतो. ओला, उबेर यांचे एकही कार नाही आहेत, पण ते कस्टमरला कारचे सर्व्हिसेस देतात. ॲमेझॉन त्याचं स्वतःचं एकही स्टोअर नाही, एकही प्रोडक्ट नाही, पण कस्टमरला तो प्रत्येक प्रोडक्ट देतोय. असे खूप सारे business आहे मार्केटमध्ये जे एकही प्रोडक्ट स्वतःकडे ठेवत नाही, दुसऱ्यांच्या प्रोडक्ट थ्रू स्वतःचा business करतात आणि दिवसाला, महिन्याला लाखो करोड रुपये कमावतात. तर मित्रांनो, ह्या सगळ्या आयडिया जुन्या झालेल्या आहेत. मार्केटमध्ये आता खूप सारी कॉम्पिटिशन यामध्ये ऑलरेडी चालू आहे. पण असं एक business तुम्हाला मी आज सांगणार आहे ज्यामध्ये मार्केटमध्ये कॉम्पिटिशन खूप कमी आहे. जरी कॉम्पिटिशन असलं तरी तुम्हाला त्याचा कुठलाही फरक पडणार नाही. आणि ह्या business साठी फक्त 5 ते 10 हजार रुपये लावून तुम्ही तुमचा business सुरू करू शकता. या business साठी कुठल्याही शॉपची गरज नाही किंवा कुठल्याही एम्प्लॉयची गरज नाही आहे. घरी बसून तुम्ही हा business करू शकता. तर या business चं नाव आहे e-कॉमर्स. e-कॉमर्स काय म्हणजे तुम्हाला मी थोडक्यात सांगतो. आपण एखाद्या दुकानात जाऊन एखादा शूज घेतो, एखादे प्रोडक्ट्स घेतो, काही वस्तू घेतो, पण त्या ठिकाणी आपण फिजिकल जाऊन घेतो. तेच प्रोडक्ट, तीच वस्तू जर आपण ऑनलाईन घेतली फ्लिपकार्ट, ॲमेझॉन किंवा एखाद्या स्टोअरच्या ऑनलाईन वेबसाईटवरून, तर त्या प्रोसेसला म्हणतात e-कॉमर्स. तर आता करायचं आहे काय तुम्हाला सांगतो. तुम्हाला असं एक प्रोडक्ट शोधायचं जे मार्केटमध्ये खूप कमी आहे, ज्याची डिमांड मार्केटमध्ये जास्त आहे किंवा ते प्रोडक्ट युनिक आहे. ते प्रोडक्ट भेटणार कुठे तुम्हाला? दोन सोपे वेबसाईट सांगतो ते प्रोडक्ट भेटण्याच्या. एक तर अलिबाबा किंवा दुसरी इंडिया मार्ट. या दोन ठिकाणी तुम्हाला ते प्रोडक्ट्स भेटून जातील, युनिक प्रोडक्ट, आणि त्यांच्या कॉस्टिंग पण एवढ्या कमी असतील ना मित्रांनो, तुम्ही विचारही करू शकत नाही. तर त्या ठिकाणावरून जाऊन तुम्हाला असे युनिक प्रोडक्ट शोधायचे आहेत आणि तुम्हाला ते सेल कुठं करायचे, तो ॲमेझॉन, फ्लिपकार्ट किंवा मीशो ह्या तीन वेबसाईटवरती तुम्ही जाऊन सेल करू शकता. ॲमेझॉन आणि फ्लिपकार्ट ह्या दोन ठिकाणी तुम्हाला GST number compulsory लागतो, पण मीशोला नाही लागत. सो तुम्ही पहिल्यांदा मीशोवरती तुमचे प्रोडक्ट लिस्टिंग करू शकता. आणि त्याच प्रकारे सेकंड ऑप्शन तुम्हाला देतो, इंस्टाग्रामवरती तुम्ही प्रोफाईल बनवा सेम नावाचं, त्या ठिकाणी तुमचे सगळे प्रोडक्टचे व्हिडिओ, फोटोज अपलोड करा आणि त्या प्रोडक्टचे तुम्ही गुगल ॲडसेन्स थ्रू ॲड करू शकता, जेणेकरून जास्तीत जास्त लोकांपर्यंत तुम्ही पोहोचाल आणि त्या ठिकाणावर तुम्हाला ऑर्डर येईल. ही जी प्रोसेस तुम्हाला मी सांगितली, या प्रोसेसचे सगळे व्हिडिओ तुम्हाला यूट्यूबवरती भेटून जाईल. काय सर्च करायचं मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये टाकेल. माझे व्हिडिओ नाहीत पण खूप सारे हजार व्हिडिओ तुम्हाला भेटून जातील. हा व्हिडिओ तुम्हाला त्यांना शेअर करायचा त्यांना घरी बसून business करायचा आहे. 6 महिने जर तुम्ही हा business व्यवस्थित कंटिन्यू तुम्ही केला तर तुम्हाला गॅरंटी देऊन सांगू शकतो, हजारो तर तुम्ही कमावसाल, 1-1.5 वर्षामध्ये तुम्ही लाखो देखील कमावसाल. तर अशी ही business ची आयडिया होती. या business चं नाव आहे e-कॉमर्स. तर भेटूया आपल्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत thank you so much.